नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचे काही महत्त्वाचे टॉपिक्स बघणार आहोत आणि त्यासाठी लागणारे कोणते बुक्स आणि शॉर्ट ट्रिक्स याबद्दलही आपण डिस्कस करणार आहोत आजच्या टॉपिकमध्ये. चला तर पाहूया महत्त्वाचे टॉपिक्स. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत काही महत्त्वाचे गणित आणि बुद्धिमत्ताचे असे टॉपिक्स की ज्याच्यावरती सतत प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. माग हे जे मी महत्त्वाचे टॉपिक्स काढले हे मी मागच्या वर्षीचे जे पेपर्स आहेत तलाठी भरतीचे त्याच्यावरती ॲनालिसिस केलं आणि त्यावरती सतत विचारण्यात आलेले प्रश्न हे मी स्वतः माझा गेस आहे, स्वतः मी हे टॉपिक करत आहे म्हणून असं मला वाटलं की तुमच्यासोबतही मी हे टॉपिक्स शेअर करावे म्हणून हे टॉपिक्स मी तुमच्यासाठी आणलेले आहेत गणित आणि बुद्धिमत्ताच्या. आपण काय करूयात, अगोदर ह्या टॉपिक्सवरती कॉन्सन्ट्रेट करूयात. हे टॉपिक झाल्याच्या नंतर मग पी वाय क्यूची प्रॅक्टिस करूयात. पहिल्यांदा आहे सरळ रूप. सरळ रूप द्या, यालाच आपण बॉडमास म्हणतो, यालाच आपण बॉडमास म्हणतो की एक पदावली दिलेली असते ती आपल्याला सॉल्व्ह करायची असते. ओके, हे मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहे, आपल्याला याच्यावरती एक दोन तरी प्रश्न असतातच. नफा तोटा, नफा तोट्यावरती शाब्दिक प्रश्न असतात आपल्याला. शेकडेवारी, शेकडेवारीवरही असतात. व्याज याच्यावरही असतात. काळ काम वेग याच्यावरही प्रश्न असतात आपल्याला. सरासरी जे आपण बघितलेले आहे सरासरी, सरासरीवरही असतात प्रश्न आपल्याला मॅथ्समध्ये. आणि अंत वेळ आणि रेल्वे, रेल्वेचे जे काही शाब्दिक गणित असतात जे की आपल्याला सोडवायचे असतात याच्यावरती एक नाही तर दोन प्रश्न येतात. टाकी जसं की नळ टाकी, प्रवाह पाण्याचा प्रवाह आणि वयवारी, वयवारीवर तर हंड्रेड पर्सेंट असतात म्हणजे असतात प्रश्न. हे सगळे जे आहेत टॉपिक्स मी काढलेले ते खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. आपल्याला एक एक टॉपिक घेऊन त्याचे अगोदर प्रश्नाची तयारी करावी लागणार आहे. आपल्याकडे भरपूर टाइम आहे, चार पाच महिने आहेत. एक्झाम तलाठीच्या जागा ह्या निघतील, परीक्षा हे जागा डिसेंबरमध्ये किंवा मग जानेवारीमध्ये निघतील, परीक्षा त्यानंतर एक दीड महिन्यामध्ये होते. ॲड निघाल्यानंतर एक दीड महिन्यात परीक्षा होते. तर त्या अगोदरचा जो आपल्याला हा टाइम पिरियड मिळाला आहे की हे जे यापैकी जे आपले वीक पॉइंट आहे त्याला आपल्याला स्ट्रॉंग करायचं आहे. गणित बुद्धिमत्ताचे मार्क आपल्याला हंड्रेड पर्सेंट घ्यायचे आहेतच, कारण गणित बुद्धिमत्ता हा विषय पन्नास मार्काला असतो, पन्नास प्रश्न असतात, पन्नास मार्काला असतो, त्यामुळे आपल्याला हे कंप्लीट करायचंच आहे. आणि बुद्धिमत्ताचे काही इम्पॉर्टंट टॉपिक्स जे मी काढलेले आहेत, संख्या मालिका आहे, जे की आपल्याला वर्ग विचारतात वगैरे. ओके, अक्षर मालिका आहे, वेन आकृत्या आहेत, सहसंबंध आहे, नातेसंबंध आहे, दिशा ज्ञान आहे, बैठक व्यवस्था आहे. हे टॉपिक आहेत बुद्धिमत्तेचे. ओके मित्रांनो, बैठक व्यवस्था ही जास्त विचारण्यात आलेली नाहीये आम्हाला. जसं की टेट परीक्षेसाठी बैठक व्यवस्था खूप इम्पॉर्टंट होता, कारण एकशे वीस मार्काचा ऐंशी मार्काचा टेट एक्झाममध्ये, टेट एक्झाम जी दिलेली आहे मी टेट थ्री, त्याच्यामध्ये टेट थ्रीमध्ये विचारण्यात आलेलं बैठक व्यवस्था सगळ्यात मोठा पॉइंट होता. बैठक व्यवस्था, तीन बैठक व्यवस्था विचारण्यात आलेल्या होत्या. बुद्धिमत्तेचा सगळ्यात मोठा विषय होता. ओके, तर मित्रांनो आपल्याला एक एक टॉपिक घेऊन याची प्रॅक्टिस करायची आहे. याच्यासाठी मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, या गणित आणि बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता या विषयासाठी मी सतीश वसे सरांचं बुक वापरते. मी तुम्हाला दाखवू शकते. हे बघा मित्रांनो, हे माझ्याजवळ सतीश वसे सरांचं बुद्धिमत्तेचं पुस्तक आहे आणि गणिताचं पुस्तकही सतीश वसे फास्ट ट्रॅक सतीश वसे सरांचंच गणिताचंही पुस्तक आहे. त्यामुळे अभ्यास आणि प्रॅक्टिस मी याच मित्रांनो मी काही महत्त्वाचे टॉपिक्स काढलेत, यापैकी तुम्हाला कोणते टॉपिक्स अवघड जात आहेत हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला कोणत्या विषयाची इम्पॉर्टंट माहिती जर पाहिजे असेल, कोणत्या सब्जेक्टचे इम्पॉर्टंट टॉपिक जर माहिती करून घ्यायची असतील किंवा अवघड जात असतील त्याची त्याचा अभ्यास कसा करायचा हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी त्या विषयावरती त्या टॉपिक्स नक्कीच घेऊन येईल. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.